महाराष्ट्राचा नमस्कार मी प्रतिभा संध्यालय मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पुरंदर तालुक्यातील जिरायती पट्ट्यासाठी अत्यंत महत्वाच्या ठरणाऱ्या पुरंदरा उपसा आणि जनाई उपसा जलसिंचन योजनाची सर्व प्रलंबित कामे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पुढील सहा महिन्यात पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करणार असून या भागातील शेतकऱ्यांना पुन्हा कधीही दुष्काळाला सामोरे जावे लागणार नाही अशी भक्कम व्यवस्था सरकार करणार असल्याचं आश्वासन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले वाघापूर चौफुला येथे आयोजित शेतकरी संवाद बैठकीत ते बोलत होते वाघापूर चौफुला येथे पुरंदरा उपसा जलसिंचन योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल माजी आमदार संजय जगताप अशोक टेकवडे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर वडणे गंगाराम जगदाळे ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनी जगताप यासह भाजपचे जिल्हा आणि तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते शेतकरी उपस्थित होते यावेळी सविस्तर माहिती देताना विखे पाटील म्हणाले पाहूयात बोलत मला कल्पना आपण सकाळी साडे दहा पासून आणखी एक गोष्ट भारत मताची आपल्या सर्वांचा आनंद देव छत्रपती शिवाजी महाराजांच्या बावन स्मृतीला मी अभिवादन करतो पुण्यश्लोक आहिल्याबाई म्हणकर गांधी ज्योती सावित्रीबाई फुले भारतीय राजाचे शिल्पकार महामानव भारत बाबासाहेब आंबेडकर लोकशाही रामदाभाऊ साठे आणि सर्वच महापुरुषांना त्यांनाही मी मानवंदना अर्पित करतो आणि आज आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निमित्तानं उपस्थित विधानसभेतले माझे सहकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे निवडणूक प्रमुख आणि पाणी प्रश्नावर सातत्यानं त्यांचा संकर्ष सुरू आहे आमचे मित्र सन्मान्य आमदार पुरंदर हवेली मतदारसंघाचे माजी आमदार आणि जनाई शिरसाई पुरंदर उपसान योजने कोणत्याही परिस्थितीमध्ये पाणी मिळालं पाहिजे यासाठी ज्यांचा आग्रह आहे ते आपले मित्र संजय जगताप दुसरे माजी आमदार त्यांनी या नदी उल्लेख केला सुद्धा या भागातील पाण्या प्रश्नासाठी सातत्य आवाज उठवला सन्मान्य जी टेकवडे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य शेखरजी वडणे

भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र प्रथम ताम तर मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो दिलगिरी व्यक्त करतो कि अकरा वाजता मी या ठिकाणी येणार होतो साधारण तीन तास मला यायला उशीर झाला साडेतीन तास त्या उन्हाळा घाटामध्ये गॅस च्या टँकर तिथं झालेला आहे आणि त्या टँकरच्या काय होऊ शकतं या व्यक्तीने संपूर्ण ट्रॅफिकच बनवी गेलेली आहे आणखी मला दोन अडीच तास ला जास्त लागले आहेत पोलिसांच्या मदतीने थोडं लोक करा मी कधी विचार करतो बस मध्ये असले लोक वृद्ध माणसं महिला कुठली सोय नाही अशा वेळी काय करत असतील परंतु आपल्या सगळ्यांना त्यासाठी थांबावं लागलं आपली गैरसोय झाली आपल्या काही काम असतील त्या कामामध्ये कामाच्या बद्दलही गैरसोय झाली म्हणून मी आपल्या सगळ्यांची आणि आमदार राहुल साहेब असतील माजी आमदार संजय जगताप असतील माजी श्रीखाणे साहेब असतील सर्वांच्या आणि आपल्या सर्व पर परंतु ना पुढायला आपल्या ज्या नगरपालिका जिल्हा परिषद होत आहे जिल्ह्याच्या दुसऱ्या टप्प्यात आमच्या बहुतेक मागमध्ये परंतु नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेनं आपले विश्वनेता प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त करताना सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्षाच्या ठिकारी आपल्याला लोकांनी निवडून देणार आणि तोच इतिहास उद्याच्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घडवायचं आता काल जे एक तारखेला आपल्या देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक लक्ष जे दिले गेलेलं आहे ते आपल्या युवा शक्तीला अधिक क्रियाशील करण्याबद्दल त्याच्यामध्ये उल्लेखात त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे कौशल्य विकास असेल रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करण्याचा प्रश्न असेल स्टार्टअप्स करता आज आपला देश जगाच्या पाठीवर पहिल्या क्रमांकाचा ड्रोन निधीचा उपक्रम त्याला अधिक गती देण्याचा प्रयत्न आहे लखपती निधी करण्याच्या मोठी तरतूद करण्यात आलेली आहे शेतकरीच्या करता शेती वर्षमध्ये गुंतवणुकीचा मला वाटतं इतक्या वर्षानंतर पहिल्यांदाच विरुद्ध झालेला आहे सर्व समावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प अजून प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून देशाच्या अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केला आता आपण फार त्या अर्थसंकल्प वाचत बसत नाही आपल्या सगळ्या लक्षात ग्रामपंचायत काय झालं आपल्या सोसायटीत काय झालं आपल्याला पाणी मिळणार आहे का याच्यामध्ये सगळ्या आपण बघा तर म्हणजे मी सन्मान्य आमदार महोदयांना सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणारे पक्षात स्वतः की अर्थसंकल्पाचे ठळक वैशिष्ट्य काय ते फ्लेग बोर्ड लावू प्रत्येक गावागावात आपल्या तरुणांना महिलांना शेतकऱ्यांना जे व्यवसाय करताना त्याच प्रकाशन झाले करून दिली पाहिजे की तुमच्यासाठी भारत सरकार आदरणीय मोदी साहेब हेव ना लागले नाही निवडणूक होत राहतात नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद पार पडणार तर या जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था असतील महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद यांना मिळणारा जो पैसा आहे यांना मिळणार जे उद्या सदस्य निवडून जाणार आहे त्यांना मिळणार त्यांना विकास कामासाठी मिळणारं अनुदान आहे याचा सत्तर टक्के भाग आज भारत सरकार आणि मग या जर योजना संपूर्ण राज्य भारत सरकारवर अवलंबून आहे म्हणजे केंद्रामध्ये आपलं भाजपचं सरकार आहे राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे मग आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये दुसऱ्या पक्षाचं या ठिकाणी येतो काय करणार आहे याचा विचार खरं कार्यकर्त्यांनी किंवा मतदारापर्यंत जाताना आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे योजना त्यामुळे आमच्या बहिणी एकदम सक्षम झालेल्या त्याचा आवाज एकदम वाढलेला आहे पण आज लाडक्या बहिणीना अधिक क्रियाशील करण्याकरता मी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना ज्या महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे लोकांनी के जी जाणीव आहे म्हणून तर आपल्याला नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आपल्याला एवढं मोठं पक्षाला मिळालं आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विधानसभेला बारापैकी दहा आमदार आपले नगरपालिकेला बारा पैकी दहा नगराध्यक्ष आपले महानगरपालिका आपल्याकडे खात्री सांगतो जी जिल्हा परिषद जेव्हा निवडणूक जेव्हा निवडणूक होतील आमचे सदस्य राहतील पंचावन्न लोक आमच्या निवडणूक घेतली अशी आम्ही खात्री दिली पंचावन्न लोक आणि भारतीय जनता पक्षात जिल्हा परिषद अध्यक्ष होईल असं आम्ही पक्ष नेतृत्व लागवलं सांगू टाकलं आणि ते काय अवघड नाही कारण सातत्यानं आपण लोकांसाठी जे कार्यत आहोत काम करत राहतो रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहे त्यातून एक युवा शक्तीला त्यांच्या युवा शक्तीला एक दिशा देण्याचा प्रयत्न होतोय मला वाटतं ही भूलभूत काम करण्याची खरं आपल्याला आवश्यकता आहे तर ज्या पद्धतीने आज प्रगतीची वाटचाल सुरू आहे देशामध्ये कालच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या देशावरच जे पन्नास टक्के डॉलरचं बंधन उठवलं तर ते अठरा टक्के केलं त्यामुळे निर्यातीवर जो परिणाम होत होता आता देशाच्या अर्थव्यवस्थेने गती मिळेल अशा आता सगळे लोक बोलायला लागले आणि मुळे महासत्तेकडे वाटचाल करणारा आपला देश आहे आपला देश सज्ज झालेला आहे अमेरिकेनंतर चीन आणि चीन नंतर भारत आपण आदरणीय मोदी साहेब सत्तेवर मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या ना आपण जगात तिसर कमकार केलो मित्र ते आपल्या सगळ्यांना विचारांनी मी कालच काही लोकांशी बोलत होतो ते स्टार्टअप तयार झाले पहिल्या जो फर्स्ट टाइम एंटरप्रिनर आहे म्हणजे जो पहिला उद्योजक म्हणून पहिल्या प्रकार कामाला सुरुवात केली आहे किती स्टार्टअप आहेत आपल्याकडे मी मागच्या एका कार्यक्रमाला आपण मी वाटतं याला गेलो होतो आपण फंटरला त्यावेळी मी बारामती विमानतळ उतरलो त्यावेळी बारामती उद्योग एमआयडीसीतले दोन मुला मला भेटायला आपले शेतकरी कोठ पडले सुरू त्यांच्या छोटा उद्योग सुरू केला अभिमानाची गोष्ट काय की जे चंद्रावर आपलं जे यान उतरलं भारताने पहिल्यांदा चंद्रावर जा यान उतरवलं त्याचे जे चाक आहे म्हणजे त्याचे जे हायड्रोलिक आहे ते चालणारी जी सिस्टीम आहे आपल्या बारामध्ये कारखाने तयार केले मार सांगितलं पाहिजे आपण मागा नाहीये किती लोकांना माहिती सज मुलं मला वाटतं आपले कुठली पाहुणे असेलच भेटायला मला दोन दोन मुलं होतील मग नाव विसरलं पण त्या एवढी क्षमता आपल्या लोकांमध्ये शेतकऱ्यांची मुलं आहे इंजिनियर झाले त्यांनी एक छोटा उद्योग हो सुरू केला असे कितीतरी स्टार्टअप आपल्याला पाहायला मिळतील ज्यामुळे आज ज्या पद्धतीने हे सगळं जे गती येते उद्योगाला व्यवसायाला आज वाढतं शहरीकरणाचा परिणाम कशामुळे मी आता राहुलजीने हो विचारत होतो गांजा लेताना पोळी उळी काय आल्यानंतर सगळ्या भाग्यमंत द्राक्ष वगैरे असेल फुलाची शेती असेल आता फक्त द्राक्ष उत्पादन उत्पादनाची संस्था आहे संस्था कुठे कारण की आता झपाट्यानं बदलणाऱ्या अर्थकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी लोक गेल्यानंतर आमच्याकडे उद्योग आला पाहिजे आमच्याकडे क्रियाशक्ती लोकांना मिळाली त्या ठिकाणी लोकांची तयार झाली आली पाहिजे अशा आपल्या प्रकारची मागणी आज माझ्या शिर्डीला आम्ही आता मी महसूल मंत्री त्या ठिकाणी पाचशे एकर जमीन नेपाळी मोफत केली शेती महामंडळाची आता मे मध्ये सॉरी मार्च मध्ये एकोणीस वीस एकवीस मार्च ला राहुल जिंकी भूषणाची गोष्ट आहे माझ्याच गावातला पोरगा आहे गणेश नेवे त्या ठिकाणी त्यांनी दोन हजार कोटी रुपये खर्च करून एक संरक्षण उत्पादन कार्यकर्त्यांनी सुरू दारू केलं लागणार असे मिसाईल असेल आपल्या सव्वीस जानेवारीला साडेतीनशे किलोमीटर मारा करणारी मिसाईल होती त्याच्यावर गाडीवर आणि नी पन्नास किलोमीटर एकाच वेळी दोन्ही साडेतीनशे आणि पन्नास किलोमीटर मारा करणारी मिसाईल आहे आपल्याला गणेश लिरीत आहेत कुठला जो आमच्या रोड कोलार म्हणून काय घेतला थे थे। आता एकोणीस वीस एकवीस मार्ग तिथे आमच्याकडे पुढच्या महिन्यामध्ये पाच देशाचे सैनिक सैन्य दलाचे प्रमुख त्या ठिकाणी येत पाच सात राज्याचे मुख्यमंत्री येत आणि मला आपल्या मुख्यमंत्र्यांनी कालच आम्ही आता डिफेन्स एक्सपो शिरडे करू असं जाहीर करून टाकलं आज एका ग्रामीण भागामधला मुलगा ज्या पद्धतीने पुढे चाललेला आहे तात्पर्य आहे की आपल्या मुलांमध्ये क्षमता नाही असं नाही आहे पण या सगळ्या वातावरणाचा परिणाम आपल्या येणाऱ्या परिणामांच्या करता उद्योगासाठी काय करता येईल आणि ज्या गतीने आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो, जो पंचवीस लाख कोटीचा उद्योगांचे करार झाले तीस पस्तीस लाख लोकांना राज्यामध्ये रोजगार निर्माण क्षमता निर्माण होते सातत्याने या राज्याच्या विकासाकरता अविरत अविरतपणे त्यांचे प्रयत्न सुरू आहे राज्य दुष्काळमुक्त झालं पाहिजे म्हणून त्यांचा प्रयत्न आहे महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून आमच्या वडिलांनी आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी परिषद स्थापन केली आणि आज त्या अतिशय परिश्रम घेत्या लोकांनी आणि मला जलसंपादा हात देताना माने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता तुमच्या वडिलांची स्वप्न पूर्त काय मी तुमच्यावर सोपवतो हो। अशा पद्धतीने एखादं खातं मला देतात त्यांनी मला सांगितलं मला ते मला भरून आलं की स्वप्न होतं आपले खातं मिळेल म्हणून कारण पाहण्यासाठी संघर्ष काढणार तुमच्या घरी आम्ही लोक मराठवाडा सगळ्यात दुष्काळी भाग आहे आज त्या आमच्या जायकोडी आमचं रोज भांडं ऐकतात आता जो जवळजवळ एकशे पंचवीस टी सी एक टीएमसी पाणी त्यातलं पंचावन्न टी सी पाणी आपण गोंधार आणि राहिलं पंचवीस टी एम सी पाणी भंडारा जवळजवळ ऐंशी टी सी पाणी वळवण्याकरता ऐंशी हजार कोटी खाडा आपण तयार केलेला आहे ते कसे करतात ते धडपड आहे मान्य की पाण्याशिवाय बऱ्या नाही आणि पाहण्यासारखी दृष्ट्या आपल्या ठिकाणी पाहण्याची जेवढी क्षमता आपण निर्माण करू तेवढी त्या भागातल्या ते लोकांना अधिक व्यवसाय करायला शेती उत्पन्न वाढीपूर्व आणि पर्याय व्यवसाय करण्यास मिळते आणि म्हणून मी जास्त मोठं भाषण करणार नाही पुढे आणखी दोन मीटिंग घ्यायला ठेवलेल्या आहेत पण मला एवढं सांगा मी आता आल्यापासून किती वेदन मला मिळाले कुठे दिवशी पाईपलाईन पाहिजे फूट पाहिजे सगळ्यामुळे काही शंभर कोटी रुपये लागतील फार पैसे लागणार ठिकाणी मांडला मी तुम्हाला खात्री देतो आपल्या या निमित्तानं की जे प्रश्न तुम्ही मांडलेले या ठिकाणी जन्स संदर्भ असेल पुरंदार असेल उपसा सिंचन योजना असेल कुणी काही म्हणून काही लोक आम्ही त्या पुरंदर उपसा सिंचन योजना लोक आवडतो मालक शासन आहे मालक या राज्याला शेतकरी या सगळ्या सरकारी योजना सा शेतकरी सांगितलं पाहिजे काय करायचं आम्ही सांगितल्यानंतर काय आम्ही करायचं म्हणून या ठिकाणी आपले जे रामदेव आहे भुलेश्वर महाराज महादेव मंदिर आहे आमचा सुद्धा सगळा प्रचार निजर्णेश्वर महादेव मंदिर आमच्या मतदारसंघात आहे आमच्या सगळ्या सहकारी संस्थांच्या आमदार सगळ्यांनी महादेव मंदिर सफारी तयार करतो मोठी दोनशे बिबटे राहतील अशी एक सफारी तयार करतो लोक इथे जातील कडतो एक शेखर जमीन आहे फॉरेस्ट बिबट सफारी तयार होते आमच्या झाली तर कोणी गडबड तुम्ही केली तर बिबट्या सफारीत सोडून देतो म्हणजे मोठे त्या ठिकाणी इकोसिस्टीम तयार होते पर्यटनाचं एक चांगलं केंद्र तयार होईल परंतु मी आज आपलं जे भुलेश्वर महाराज सुद्धा महादेवाचं मंदिर तुम्हाला सांगतो मी आणि ते साक्षीत झालं तुम्ही मला खोटं बोलण्याची अशोक त्यांनी सवय नाही जेवढे प्रश्न आहेत जी आहेत त्यांच्या पुढे कारण आम्ही विधानसभेत कायम बरोबर असतो त्याचे टाटा पॉवर पाणी पोषित अतिशय प्रयत्न करून त्यातलं दहा जे पाणी आपण काढलं पाहिजे हा राहुजीचा अनेक प्रयत्न मी आज पाहिलं आणि आता त्याला यश मिळतं आपल्याला आणि हे पाणी दहा तुम्हालाच घाली येणार अतिरिक्त पाणी तुम्हाला मिळणारच आहे पण मूळ प्रश्न जो तो बळा मोठ्याचा आहे की जे घाण पाणी त्यांनी तुमचा भाग त्या ठिकाणी आधारी केला आणि सगळ्यात वाईट म्हणजे उज्ञलं जे, जे पाणी जातं ते सगळे हे घाण पाणी आता पूर्वी लोक उजनेला माझ्या घ्यायला त्या पाण्यामध्ये असं मला लोक सांगतात मला माहित आहे पण तो, तो, तो या नगर महानगरपालिकेने एवढं पाणी प्रदूषण करायला सुरुवात केली आहे मी मंत्री झाल्यानंतर पहिला की जेवढं पाणी धरणातून या महानगरपालिका वापरतात ते ऐंशी टक्के पाणी त्यांनी रिसायकल करून शुद्धीकरण करून ते नदी सोडलं पाहिजे की जेणेकरून खालच्या लोकांच्या ज्या योजना आहे पिराजा पाण्याची योजना असतील शेतीच्या पाण्याची योजना सिंचन योजना असेल त्याला तर फायदा आज आमच्या दोन्ही महानगरपालिका पिंपरी चिंचवड काय वीस टक्के सुद्धा पाणी येत त्यानं मी सांगितलं की जेवढं पाणी तुम्ही आम्हाला शुद्ध करून देणार वीस टक्के पाणी असेल तुम्हाला फक्त धडक वीस टक्के पाणी पाहिजे शेतकऱ्यांची शेती त्या ठिकाणी उजाड करून तुमचे शहर वाढवण्याकरता आम्ही पाणी देतोय पण तुम्हाला हे झाले पाहिजे की जो खालता शेतकरी ज्याने तुमच्यासाठी त्याग केलेला आहे त्याला सुद्धा आता तुम्ही त्याग करण्याची गरज आहे त्याला हक्काचं पाणी दिलं पाहिजे त्या पाठीमागच्या मी होईल तुम्हाला मी सांगतो आता आम्ही कामाला लागलेलो आहे आम्ही या सगळ्या महापालिका डोक्यात बसू आणि आम्ही असा निर्णय केला की करू नका जलशुद्धीकरण हरकत नाही पण नदीकाठचे जे गाव आहेत ग्रामपंचायती आहेत नगरपालिका आहे ते सगळं पाणी नदीच जाते असतात कारण त्यांच्यामध्ये की फ्ल ट्रीटमेंट प्लॅन बसवून क्षमता नाही मग त्या अशा सात आठ गाव एकत्र करू नगरपालिका एकत्र करू ते पाणी असं घाणपणे एकत्र करायचं आम्ही जलसंपादकातून आमचा निर्णय केला त्याच्यावर आम्ही फिल्टरशन बसवायचं आणि ते पाणी नदी सोडायचं कारण आमच्या जबाबदारी पण शुद्ध पाणी देण्याचे इथं किडनी स्टोन आधार वगैरे बरं उल्लेख झाले काय त्या मला कळत नाही की शहर वाढली बरोबर शहर शहर आहे तुमच्या घेणार पण या खालच्या लोकांनी काय करायचं ते सुद्धा मी आता दुरुस्त करतोय ते सुद्धा अत्यंत पण तुम्हाला मिळेल पाणी चिंता करू लागत तुम्ही ज्या ज्या योजना मला या ठिकाणी दिलेल्या पुढे पाणी जात नाही त्या ठिकाणी पाईपलाईन वाढवायची नदीत पाणी सोडायचं आणखीन काय करायचं पुढच्या सहा महिन्यामध्ये ही माझी जबाबदारी आहे तुमच्या बाळाला साक्ष सांगतो शंभर टक्के मी पूर्ण करून काही फार खर्च नाही ना काय लोक मागतात दीडशे फुटवर लावून काय लोक मागतात आमच्या बाजारात पाणी सोड काय मागणार तुम्ही एवढा पाण्याचा त्याग केला की वर्त सगळ्याशी वाढवले तुमच्या मनावर वाढले ते मुळा मोठ्यावर बसलेली शहर हे कोणाच पाणी होत अगोदर शेतीच पाणी होत ना टप्प्या ते पाणी कमी होत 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 बिगर सिंचन आरक्षण वाढत गेलं आणि म्हणजे वरच्या एखाद्या पुणे शहराच्या पिंपरी शहर पिंपरी चिंचवाडच्या एखाद्या टाउनशिपला पाणी कमी पडलं प्रचंड गजोळ आपण आम्हाला सकाळी पाणी आलं नाही आणि मला सकाळी पाणी आलं नाही एक दिवस आमचा शेतकरी तर हजार वर्ष पाण्यासाठी वाट पाहतो चिंता करणार नाही म्हणून त्या मित्रोहन मी आपलं खरं कर आश्वासित करतो राहुलजी आहेत माझ्या सुट्टीला आपले संजय जगताप साहेब आहेत साहेब आहेत आज आपण सगळे आमच्या शेतकरी मला निवेदन दिले त्यामुळे जे काही आता रिपेअरचं काम राहिले त्याला सुद्धा कोटी कुटुंब दिले आपण त्याला ते काम काय उलब झाला पण मी दोन तीन दिवसामध्ये ते कुठल्यापरी काम पूर्ण करून जे संजय जगतापा दागडे राहुलजी मायशी बोलले परंतु शनिवार रविवार पर्यंत शंभर टक्के पाणी सोडण्याची व्यवस्था मी करतो मी आताच अधिकाऱ्यांशी येतानाच माहिती आहे तर काय विलंब झाला काय रिपेअर होत नाही ते आता शंभर टक्के काम होईल त्यांना दोन दिवस मुदत दिलेली आहे साधारण शनिवार पर्यंत पाणी सोडवायची अपेक्षा आहे त्यामुळे या भागातील लोकांना पुन्हा अशा प्रसंगाला सामोरे जावं लागणार नाही अशी पूर्ण व्यवस्था उद्या त्या लाईट बिल भरायची चिंता तुम्ही करण्याच कारण नाही शंभर टक्के सोलावर पप्पा तुम्ही पैसे करा कराल पैसे म्हणाल शंभर टक्के सोलावर तुमच्या पुरंदर शासनच्या लोक चालतील अशा प्रकारे व्यवस्था मी करून आणि म्हणून मित्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपल्याला एकच मुख्य काम करायचं हे सगळं मी करू तुमचं मुख्य काम काय सात तारखेला फटकुढ दाव आपल्याला सांगा ना आवश्यक ते आवाज लाडक्या भावना काही निर्णय आवाज आवज कुठे फटना कमळा पुढे पटन दावा आणि कायमस्वरूप आपल्या विकासाची दारे जी आहेत ती खुली करून त्या भागामध्ये चांगलं परिवर्तन घेऊन जाणार अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा